हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मस्त मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तर इथे मी काय करते, तर मी एका जगमध्ये तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि एक ग्लास दही टाकलेलं आहे. तर ऑफकोर्स मी याचं ताकच बनवते आहे, कारण का उन्हाळा चालू आहे, सगळ्यांना माहीतच आहे. बॉडी बॉडीमध्ये पाण्याची कमी खूप जाणवते उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे बॉडी आपली डिहायड्रेट होऊ नये त्यामुळे मी असं दिवसभरात एक लिटर प्रमाण होईल एवढं ताक पित असते. तर मग मी त्यासाठी असं एक लिटर ताक बनवून ठेवते आणि जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा हे ताक पिते आणि दुपारच्या आधीच हे ताक मी संपवत असते. तर म्हटलं बॉडी hydrated ठेवण्यासाठी मी हा जो उपाय करते तो उपाय मी त्या तुमच्यासोबत पण शेअर करावा, त्यासाठी म्हटलं की हा उपाय शेअर करावा. आणि आता मी पिल्लूला झोपी लावलेलं आहे. तर सध्या आमच्याकडे उन्हाळा खूप भयंकर चालू आहे, म्हणजे सगळीकडेच चालू आहे, पण रात्री खूप जास्त जोरात पाऊस पण आला होता. तर मला आता समजतच नाही आहे की हा ऋतू नेमका कोणता आहे, उन्हाळा आहे की पावसाळा आहे. तर पिल्लूला झोपी लावला आणि त्यानंतर मी पण म्हणजे जे ताक बनवून ठेवलं होतं तर ते ताक मी एक ग्लासमध्ये काढून घेतलं आहे पिण्यासाठी. ह्याच्या अगोदर पण मी एक ग्लास पिला होता आणि हा माझा आता दुसरा ग्लास आहे. मोजून चार ग्लासच बनतात, कारण आपण टाकतानाच मोजून चार ग्लास, तीन ग्लास पाणी आणि एक ग्लास दही असं टाकलं होतं. आणि हे दही मी गाईचं दुधापासून बनवलेलं आहे, घरीच बनवलेलं आहे. तर हे ताक आपल्या वेट लॉससाठी पण भरपूर आपल्याला मदत करतं आणि याच्यात फॅट्स खूप जास्त कमी प्रमाणात असतात आणि प्रोटीन जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे हे आपल्याला वेट लॉससाठी पण मदत करतं. आणि ताकाचे फायदे तर असे पण आहेतच. उन्हाळ्यात बॉडी डिहायड्रेट लवकर होते, त्यामुळे ताकाने उन्हा शरीरातल्या पाण्याची क्षम पातळी पण वाढते आणि शरीर थंड राहतं. त्यासाठी उन्हाळ्यात ताक ताक पिण्याचे भरपूर सारे फायदे आहेत.
आणि ताकात सेंधव मीठ टाकून पिल्यास ता पाचक रस पण छान सुटतो, ज्या जेणेकरून अन्न पचनास आपल्याला भरपूर मदत होते. जे जसं आपण पहिलं तुम्ही पाहिलंच की मी ताकामध्ये सेंधव मीठ टाकलं होतं. आणि एक ग्लास ताक पिलं की मी अशा पद्धतीने राजमा ठेवलेला आहे काउंट पाण्याच्या काउंटसाठी. एक ग्लास पिला का एक राजमाची जी बी असते ती मी खाली कपात घालते, किंवा एक ग्लास पाणी पिलं तरी तसंच करत असते. आणि आता मी निघालेली आहे धुणं धुण्यासाठी, म्हणजे खाली आलेली आहे, कारण आता सध्या पाण्याची खूप जास्त टंचाई आमच्या इकडे भासती आहे. त्यामुळे मशीनला मी धुणं न लावता खालीच येऊन अशी हौदातल्या पाण्याने धुणं धुत असते. वरच्या टाकीतलं पाण्या पा पाणी पण नाही घेत, कारण हेच पाणी वरती लावायचं, परत तेच खाली घ्यायचं. उगाच लाईटचं वेस्ट लाईटला वेस्ट करण्यापेक्षा आपण असंच केलेलं बरं असं म्हणून मी हे आज पाणी काढूनच धुणं धुते. आमचं हौद पुढे आहे आणि धुणं धुण्याची जी जागा आहे ती मागे आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी काढून मागे घेऊन जाते आणि तिथं मी धुणं धुते. एक एक बादली हौदातलं पाणी काढून आणून मी पूर्ण टब भरून घेतला आणि आता शेवटची एक बादली भरून आणली आणि ती ती जी धुणं धुण्याची जागा आहे त्या जागेवरती मी टाकलं, कारण कपडे सगळे खराब होतील म्हणून. कारण काल पाऊस येऊन गेला तर सगळीकडं माती माती झालेली होती आणि आपल्या हाताने धुणं धुवायचं म्हटलं ना तर खाली खूप माती धूळ वगैरे त्याला लागते, त्याच्यामुळे मग ते अगोदर धुवून घेतलं आणि त्यानंतर मी सगळं धुणं पण एक एक करून धुवून घेतलं. बरेच दिवसांनंतर म्हणजे जशी मशीन आली तशी हाताने क खूप कमी प्रमाणात धुणं धुवायचे आणि धुतलं तरी वरतीच धुवायचे, पण एवढ्यात पाणी टंचाई सुरू झाल्यापासून खाली भरपूर वेळा मी खालीच येऊन धुणं धुत असते. तर <laughs> पाण्याची किंमत आता खूप जास्त कळते, उन्हाळा लागला ना. नेमकं ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी आमचं बोरचं पाणी नव्हतं कमी झालं, पण यावर्षी खूप जास्त कमी झालं. पाच मिनिट दहा मिनिटात चालतं आहे, तर मग जेवढं नळाचं पाणी येतं आहे त्या नळाच्या पाण्यामध्ये भागवायचं असंच आमचं सध्या चालू आहे. त्यामुळे जितकं होईल तितकं पाण्याचं म्हणजे वेस्टेज पाणी आम्ही जाऊच देत नाही आहेत. इव्हन बा बाकीचंसुद्धा जे म्हणजे फिल्टरचं जे पाणी आउटलेटचं निघतं ते सुद्धा मी स्टोअर करते आणि ते सुद्धा म्हणजे भांडे म्हणा, फरशी, झाडांना पाणी हे सुद्धा मी त्यातूनच करत असते. तर आता या ठिकाणी माझं धुणं पण धुवून झालेलं आहे आणि मी ते पिळून पण घेतलं आहे आणि आता ते वरती घेऊन जा जाऊन वरतीच वाळत घालणार आहे, कारण खाली वाळत घातलं का परत ते काढायला या हे करायला या, त्यापेक्षा आपलं वरती वाळत घातलं ना तर ते वेळच्या वेळी आपल्याला काढून काढून पण ठेवता येतं. आता सगळं धुणं मी व्यवस्थित असं पिळून परत पिळून वाळत घातलं, कारण मशीनमध्ये धुतलं ना तर ते पिळायची गरजच पडत नाही, निम्मा अर्धं सुकूनच निघतं. पण हाताने धुतल्यावर त्याला खूप पिळावं लागतं आणि वाळायला पण वेळ लागतो. पण पाणी टंचाईमुळे आता हे तर सगळं करावंच लागणार आहे.
धुणं वाळत घातलं आणि आता मी हे झाडं पण सगळे खाली काढून घेते, कारण त्यातलं पाणी बदलायचं असतं. ते रोजचे रोज बदलते मी पाणी, कारण का पाणी जर बदललं नाही तर उन्हाळा आहे, पाणी आटतं आणि मग नंतर झाडं पण म्हणजे जे पानं आहेत मनी प्लांटचे झाडं म्हणजे सगळे मनी प्लांटच आहेत आणि ते पानं आहेत ना ते मग पिवळे पडतात, त्यामुळे मग हे सगळे असे स्टूलवर, छोट्या स्टूलवर चढलेली मी आणि ते काढून घेते. आणि हे जे झाडांमधलं जे पाणी आहे ना तर हे सुद्धा मी वेस्ट नाही जाऊ देत. तर ह्या पाण्याचं पण मी काय करते ते तुम्ही पुढे पाहालच. तर सगळे झाडं मी काढून घेतलेली आहेत. पुढच्या टी व्ही कॅबिनेटवरती सहा झाडं आहेत आणि मागे म्हणजे जे हे आहे ना एंट्रीवे तिथे तीन आहेत आणि बेडरूमच्या खिडकीत एक बॉटल ठेवलेली आहे, त्यात एक मनी प्लांटचा वेल आहे आणि किचनमध्ये एक बॉटलमध्ये तीन मनी प्लांटचा वेल आहे आणि एक छोटंसं असं तुपाचा माझ्याकडे जार होता, त्यात पण मी छोटे छोटे मनी प्लांटचे ते लावलेले आहेत. आणि त्यानंतर एक अजून एक आहे जे बॉटलमध्ये लावलेलं आहे, म्हणजे मग एकूण एवढे सारे <laughs> आहेत. तर त्याचं पाणी एवढं म्हणजे हे बादली जी ब्लॅक कलरची बादली आहे ही पूर्ण भरते त्यातल्या पाण्याने, जे मी चेंज करते त्यानंतर त्या, आणि जे पाणी चेंज करते ना त्याच पाण्याने ते जे पानं आहेत मनी प्लांटचे ते पण धुवून घेते, कारण धूळ बसलेली असते आणि धूळ जर धुतली नाही तर ते ऑक्सिजन, त्यांना ऑक्सिजन घ्यायला खूप त्रास होतो. म्हणजे पानांमधून ते ऑक्सिजन घेतात तर मग ते एक लेअर आपल्या धुळीचे असले तर त्यांना ऑक्सिजन घेता येत नाही, त्यामुळे मग ते ते पण धुवून घेते. आणि अशाच पद्धतीने मी आता सगळ्या आपल्या झाडांचं वगैरे धुवून घेतलेलं आहे. जे टी व्ही कॅबिनेटवरचे होते त्यातलं पाणी पूर्ण काढून त्या ब्लॅक बादलीमध्ये टाकलेलं आहे आणि त्याचे पानंसुद्धा त्यांचे त्याच पाण्याने मी धुवून घेतले, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी त्याला लागणार नाही.
आणि किचनमध्ये जे खिडकीमध्ये जी बॉटल ठेवलेली आहे त्यामध्ये मनी प्लांटचा वेल आहे, त्यातलं पण पाणी काढून, तो वेल नाही काढत मी कायम, कारण तो वरती हुकमध्ये पॅक केलेला आहे. फक्त खालची बॉटल काढायची, पाणी बदलायचं आणि ते ठेवायचं. आणि ही जी ब्लॅक कलरची बॉटल आहे ही बेडरूममधली आहे, तर यातलं पण पाणी काढून घेतलं आहे. आणि किचनमध्येच जे दोन शेल्फवरचे आहेत त्यातलं पण पाणी काढून घेतलं आहे. त्यानंतर एंट्रीवेचे जे तीन आहेत तर ते सुद्धा मी लगेच घेऊन आलेली आहे सोबतच. म्हटलं हे चालू आहे तोपर्यंत म्हणजे त्यांच्यासोबत यांचं पण लगेच चेंज करून घ्यायला. आणि नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जातो माझा, पण छान वाटतं, म्हणजे हे पण मी एन्जॉय करते आणि मला आवडतं. मेन म्हणजे हे जे मी झाडं पाण्यांमध्ये ठेवलेले आहेत ना तर ते छान माझे म्हणजे ग्रो होताना पाहायला मला खूप जास्त आवडतं आहे. तर
ते पण मी बाकीचे जे तीन आणले आता एंट्रीवेचे, तर ते पण मी आता क्लीन करून घेतलेले आहेत, म्हणजे त्यातलं पाणी काढून घेतलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की बादली ही जी ब्लॅक कलरची बादली आहे ती पूर्ण भरते एवढ्या पाण्यामध्ये. आणि आणि त्यानंतरच मी हे जे जार आहे यामध्ये फिल्टरचं जे आउटलेटचं पाणी ते साचून ठेवत असते. तर त्यातलंच पाणी आणि मी आता हे सगळ्या ज्या प्लांट्सचे जे पाणी काढलं होतं ते पाणी यामध्ये भरून ठेवते. आणि जे प्लांट्सचं उरलेलं पाणी आहे त्याचं मी काय करते हे तुम्ही पुढे पाहाच. आता ही जी बादली आहे हे जे उरले म्हणजे निघालेलं पाणी होतं कालचं पाणी प्लांट्सचं, तर आता हे पाणी मी देते जे माझे बाहेरचे झाडं आहेत त्यांना. म्हणजे हे पाणी तरी का आपण हे बादलीभर पाणी वेस्ट घालवायचं, कारण उन्हाळा आहे, इतकी पाण्याची टंचाई जाणवते आणि जिथे गरज आहे तिथं दिलेलं चांगलंच. आणि मेन म्हणजे ह्या झाडांना ते पाणी चालून जातं आणि ते फक्त म्हणजे हे मातीतले असल्यामुळे यांना निम्मार्ध जे प्रोटीन काय जे असतं मातीमधले विटॅमिन्स वगैरे ते भेटतात आणि निम्मार्ध पाण्यातून भेटतात. आणि जे पाण्यातले असतात ते फक्त पाण्यानेच त्यांचं हे चालत असतं समजा त्यांची लाईफ, पण मग त्यामुळे मग ते पाण्यातलं असतं त्याच्यामुळे ते रोज बदलणं गरजेचं असतं. पण मातीतल्या ह्याला हे पाणी दिलं तरी चालतं. आणि माझे हे इतके छान ग्रो होत आहेत हे प्ला प्लांट्स. आणि हे मी हे म्हणजे जसा उन्हाळा चालू झाला तसं हीच प्रोसेस माझी आहे. हे त्यातलं पाणी काढून मी ह्यात टाकते आणि त्यानंतर जे उरले थोडंसं पाणी उरलेलं आहे ते माती प्लांट्सची खाली पडली होती त्याच्यावरती मी ते टाकून दिलं आहे. आणि आता बाकीचे जे जे जिथले जिथले प्लांट्स आणले होते पाणी चेंज करण्यासाठी तिथले तिथले ते सगळे आता मी रिटर्न ठेवत आहे. तर हे एंट्रीवेचे तीन आहेत, जिथे एक बांबू प्लांट आहे आणि दोन मनी प्लांट आहेत. तर छान वाटतं मला, खूप प्रसन्न वाटतं ह्या झाडांकडं बघून. म्हणजे माझ्या दिवसाचं एक दीड तास ह्याच्यात जात असला तरी ना मला ते खूप छान वाटतं, म्हणजे मी एन्जॉय करते आणि सॅटिस्फॅक्शन भेटतं आहे मला त्यावेळी. म्हणजे जरी माझी ती वेळ जात असेल तरी मला त्याचं काही वाटत नाही. आणि आपण कोणते तरी जीव जगवतोय ह्या हे ही फिलिंग खूप भारी आहे, जगात भारी आहे. तर आता हे सगळे प्लांट्स मी ठेवलेले आहेत, पाहू शकता किती मस्त. आणि मेन म्हणजे इतकी छान Positivity येते मला म्हणजे माझ्या घरात ह्या झाडांमुळे. तर तुम्ही पाहू शक पाहूच शकत असाल की किती छान पॉझिटिव्ह वाटतंय सगळं. आणि आता मी अजून एक बादली भरून पाणी घेते, तर ते कशासाठी, तर मी आता फरशी पण पुसून घेणार आहे. तर ते पण याच पाण्यातून जे फिल्टरचं आउटलेटचं म्हणजे फक्त आम्ही वरचं म्हणजे नळाचं पाणी <laughs> टॉयलेटला आणि आंघोळीलाच वापरतो आहे सध्या. बाकी सगळं जे पाणी कशालाही पाणी लागत असेल तर जे फिल्टरचं आउटलेटचं पाणी निघतं तेच मी स्टोअर करून ठेवते आणि तेच मी वापरते. तर आता मी बादलीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घातलं आहे. ह्याने घरातली निगेटिव्ह निगेटिव्हिटी जाते किंवा जे आपले उन्हाळ्यामध्ये झुरळ झुरळ तर नाही पण मुंग्या, छोटे छोटे जे किडे वगैरे होतात तर ते सुद्धा या याच्यामुळे ह्या अशा ह्याने फरशी पुसल्यामुळे जातात. त्यामुळे मी अशा पद्धतीने हळद आणि मीठ टाकत असते. एरवी पण मी टाकत असते आणि कधी फरशीचं लिक्विड, कधी डेटॉल असं माझं असतं. तर एक दिवसाआड मी असं करत असते, चेंज करत असते, कायम एकाच ह्याने फरशी नाही पुसत. तर या ठिकाणी मी आता फरशी पण पुसून घेते आहे. तर या ठिकाणी बोलता बोलता आता माझी बेडरूमची, किचनची आणि बाकी पण सगळी फरशी पुसून झालेली आहे. घरातले सगळे काम आवरले आणि त्यानंतर फरशी पुसली आणि त्यानंतर जो घराचा लुक असतो तो पाहण्यासारखा असतो. म्हणजे एकदम सगळं क्लीन क्लीन दिसतं आणि एवढं नीटनेटकं छान वाटतं. पण हे एक सुख काही क्षणाचं असतं, कारण माझं पिल्लू उठलं ना तर सगळ्या घरात खेळण्या पसारा करून ठेवत असतो. तर या ठिकाणी आता मी आमच्या शेजारी शेजारी म्हणजे समोर एक शेवग्याच्या शेंगांचं झाड आहे त्यांच्या इथं, तर त्यांनी आज मला शेवग्यांच्या शेवग्याच्या शेंगा दिल्या होत्या. तर हे असंच फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा मी म्हटलं लगेचच त्या कट करून ठेवाव्यात, कारण हे अशाच ठेवल्या ना त्या पोकळ होऊन जातात आणि कट करून ठेवलं तर वेळेवर आपल्याला घाई पण होत नाही, आपला टाईम पण वाचतो आणि पटकन भाजी होते. त्यामुळे ह्या अशा कट करून ठेवलेल्या आहेत. आणि अशा तसं ठेवल्या ना तर ते ठेवतासुद्धा येत नाहीत फ्रीजमध्ये, कारण त्या मोठ्या असतात. तर ते खूप अडचण होते वाकड्या तिकड्या ठेवण्यापेक्षा आपलं हे कट करून ठेवलेलं बरं. आणि मी इथ ह्याच्या आधी पण ही हे शेअर केलेलं आहे की मी अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा क आधीच कट करून ठेवत असते, म्हणजे जेणेकरून मला भाजी करतेवेळी गडबड होणार नाही आणि माझा टाईम पण खूप वाचेल. आणि छोटं बाळ असल्यामुळे ना मला ह्या अशा जुगाडू कामं करावंच लागतात की जेणेकरून माझा टाईम वाचेल. जसं की मी भाज्यांचं पण मसाला वगैरे रेडी करून ठेवत असते, माझ्याकडे ग्रेव्ही रेडी असते. ही अशी भाजी घ्यायची, ग्रेव्ही टाकायची आणि भाजी शिज शिजवायला ठेवायची, एवढंच काम असतं. आणि आता ह्या शेवग्याच्या शेंगांना पण तेच करणार आहे मी. ती जी मी बनवलेली ग्रेव्ही आहे, जी मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच आहे, तर ती ग्रेव्ही टाकणार. शेंगा अगोदर उकडून घेणार आणि ते उकडलेल्या शेंगा ग्रेव्हीमध्ये टाकून थोडं गरम पाणी टाकणार. जर वाटलं थिकनेस अजून पाहिजे तर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालतो. पण मला ना जास्त आमच्या इथं पातळ भाज्या म्हणजे मी पण नाही आणि आहो पण नाही जास्त पातळ भाज्या खात. तर या ठिकाणी मी पूर्ण अशा त्या शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. आणि आता जो कचरा आहे तो सगळा या डब्यामध्ये ठेवते आणि संध्याकाळी जेव्हा भांडे वगैरे घासून सगळं किचन क्लीन करत असते त्यावेळेला हे सगळं दिवसभराचा कचरा डस्टबिनमध्ये जातो. आणि हे माझ्याकडे फ्रीज ऑर्गनायझर्स आहेत, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचे हे छोटे डबे आहेत. तर कॉम्पॅक्ट साईज आहे त्यामुळे ते असे हे खूप जास्त डबे पण मावतात आणि जागा पण जात नाही. नाहीतर आपल्याकडे जे असतात ते लहान मोठी साईज असली का ते डबे मावत नाहीत.
तर चला आता मी भांडे पण घासून घेणार आहे. पण भांडे घासून घेण्यासाठी जारमध्ये जे साठवलेलं पाणी होतं ते अगोदर मी
टबमध्ये काढलं. पण टबमध्ये काढल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की ते टबमधलं पाणी तेवढं काही भांड्याला पुरणार नाही, म्हणून मग मी आता तसं माठ पण संपत आला होता, तर म्हटलं माठ पण भरून घ्यावा. आणि मग माठ भरताना माठ भरल्यावर ज जे फिल्टर रिकामं होईल त्या रिकाम्या म्हणजे ते परत स्टोअर होण्यासाठी जे आउटलेटचं पाणी होत निघतं त्या आउटलेटचं पाणी आपल्याला भांड्यांना वापरता येईल, म्हणून माठ पण भरून घेतला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लगेच तिकडून फिल्टर चालू केलं आणि इकडून लगेचच पाणी सुरू झालेलं आहे. आणि एवढ्या पाण्यात माझे सगळे भांडे होऊन गेले. तर अशाच पद्धतीने मी भांडेसुद्धा फिल्टरच्या पाण्यामध्येच धुवून घेते. तर चला आज भांडे धुवून घेते, त्याचबरोबर आजचा व्हिडिओसुद्धा थांबवते. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami Samarth.